सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार नमस्कार. काशीराम नारायणराव तिडके, कारंजा माळीपुरा, अं, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
बरोबर. आता हे तुम्ही कुठलं पीक लावलंय?
हे बियाचा कांदा लावलेला आहे मी.
बियाचा कांदा.
हो.
ओके. किती क्षेत्र आहे?
हे चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर क्षेत्र आहे.
हो.
आता किती दिवसाचा झालेला आहे प्लॉट?
हे एक महिन्याले एक दिवस कमी आहे.
म्हणजे उद्या एक महिना होणार याला.
उद्या एक महिना होणार.
बरोबर. आता एक महिन्यामध्ये तुम्ही याला काय खत दिलेलं आहे?
याले जे वैदिकचं जे शेड्यूल आहे हे पूर्ण दिलेलं आहे मी.
हा हा पूर्ण शेड्यूल वापरलं, बेसल डोस.
पूर्ण शेड्यूल वापर. हो
ओके. पूर्ण बेसल डोस लागवडीच्या वेळेस टाकलेला आहे.
हो हो.
त्याच्यानंतर आणखीन काय ट्रीटमेंट केली तुम्ही?
अं, एक फवारा मारलेला आहे फक्त.
एक फवारा.
हो.
एक महिन्यात एकच फवारणी.
एक महिन्यात एक फवार.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कसं काय कांदा वगैरे?
नाही, कांदा तर चांगला आहे, काही वांदा नाही आहे.
ओके.
हो.
पूर्णपणे तुम्ही समाधानी आहात.
समाधान समाधान.
बाकी शेतकरी या भागामध्ये बियाणे प्लॉट भरपूर घेतात वाशिम हिंगोली जिल्ह्यामध्ये, बरोबर?
हो हो हो. हे कांद्याचेच घेतात फक्त.
हो, कांद्याचे बियाणे.
हो.
तर त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आता एक महिन्याच्या स्टेजला काय बदल वाटतोय तुम्हाला?
एवढा कांदा अं, तसा वाढत नाही ना.
एवढा होत नाही एका महिन्यामध्ये.
नाही नाही, एक महिन्यात होत नाही.
बरोबर. तर याची वाढ चांगली झालेली, फुटवे.
वाढ चांगली झालेली आहे, कलर हिरवा आहे, फुटवे चांगले आहेत,
बरोबर
तसा काही वांदा आहे नाही.
बरोबर. तुम्ही भरपूर प्लॉट बघतात कांद्याचे, काय वाटतं तुम्हाला, कसा आहे कांदा?
बाकीच्या प्लॉटापेक्षा जरा चांगला दिसत आहे. वाढ बी बरीच वाढलेली आहे तिची.
<laughs> वाढ, त्याला फुटवे चांगले निघालेले, ग्रीनरी
फुटवे हा बरेच दिसत आहे.
फुटव्यांची संख्या जास्त
कुठं. तर तुम्ही पण या जे म्हणजे पूर्ण जिल्हाभर फिरतात, बरोबर?
बरोबर.
तर कसे प्लॉट मध्ये परिस्थिती आता?
परिस्थिती म्हणजे आजच्या कंडिशनला जर पाहायचं झालं तर यामध्ये फुटवे पण चांगले आहे, प्लॉटला ग्रीनरी चांगली आहे आणि प्लॉटची जी वाढ ग्रोथ जे पाहिजे आपल्याला, जी रासायनिकमध्ये भेटत नाही त्यापेक्षा ही फार चांगली वाढ झालेली आहे.
हा, बरोबर. हा हा बरोबर आहे ना.
आणि यापासून शेतकऱ्याला एक समाधान झालेलं असेल आज की आपण जे वापरलं तर त्यापासून आपल्याला फार चांगलं उत- उत्पन्न मिळेल याची आशा शेतकऱ्याला एक जागृत झालेली आहे.
हा, बरोबर.
आणि यातून चांगलं उत्पन्न शेतकरी घेऊ शकते. माती पण चांगली याची झाली आपल्याला पाहायला भेटलेली आहे.
बरोबर.
झाडांच्या मुळ्या डेव्हलप कशा पद्धतीने झाल्या ह्या पण
हीच बऱ्याच मुळ्या झालेल्या आहे आज याच्या
दाखवा
याच्या
दाखवा बरं, कशा आहे मुळ्या. बघा, भर डायरेक्ट मुळी बाहेर आलेली. खाली घ्या, खाली घ्या कॅमेरा.
हे आहे तूट तुटली मुळी.
हे बघा, बघा ती मुळी ती खाली. आणि बघा मुळे आहेत सगळ्या पांढऱ्या शुभ्र मुळे आहेत. हे बघा, एवढी जाड दामनासारखी मुळी.
एवढी मुळी होतच नाही ना कांद्याची.
हा, तेच तर.
बरं, माती कशी झाली?
मातीच मऊ आहे,
माती बघा ना हे.
मऊ झाली एकदम, है ना?
एकदम मऊ आहे माती.
आता रासायनिकची जर माती असती तर उखरल्या गेली असती का?
हे माती पाहू शकतो सर आपण.
नाही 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 नाही.
तुम्ही किती सहजपणे उखरली ती.
हो,
बरोबर. म्हणजे ही माती पण एकदम भुसभुशीत झाली आपल्या जमिनीची.
भुसभुस हो हो.
एकंदरीत आपण समाधानी आहात. काय काय सांगणार जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांना?
मी तर म्हणतो त्यांना वापरायला पाहिजे, हरेक पिकासाठी वापरायला पाहिजे.
बरोबर.
जास्त नाही, तुम्हाला भरोसा नसेल येत, जास्त नाही, दहा गुंठे वीस गुंठे करून पहा.
हा, हा. बरोबर. बरोबर.
खर्च काही तेवढे काही रुपये नाही.
बरोबर. खर्च कमी, उत्पादन चांगलं.
हो, जास्तीत जास्त दोन तीन पोते रासायनिक खतावर हे खत होऊन जाते.
तेवढ्या किमतीतच जेवढं हे खत येत आहे, पूर्ण बेसल डोस होतोय.
हो हो,
कोणी विश्वास करेल का एका महिन्यात फक्त एकच फवारणी झालेली?
नाही, हा विश्वास तर कोणी करणार नाही.
बरोबर.
कारण लोक म्हणतील की या लोक आले, यायनं पहिलेच काहीतरी सांगितलं म्हणून हा कास्तकार असा बोलून राहिला.
हा, हा.
बरोबर.
आज ती सगळीकडे केमिकलचं अन्न खाऊन मानसिकता तशी झालेली आहे.
हा, विश्वास ठेवायला तयार नाही.
विश्वास ठेवायला कोणी तयार नाही. बरोबर. अशा शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
मी तर म्हणतो रासायनिकचा पिछा सोडा.
बरोबर.
जर तुम्हाला जगाचं असेल, तुमच्या लेकराची जिंदगी जर पाहायची असेल तर तुम्हाला या लागणार आहे याच्यावरच.
बरोबर.
आज नाही येसाल तर उद्या येसाल, पण येसाल याच्यावरच.
अगदी.
पण आज सावधानी जर केली तर तुमच्या पैशाची बचत होईल, उत्पन्न चांगलं भेटल,
बरोबर. निरोगी माती राहील,
मातीचं निरोगी राहणारच आहे.
मित्र जीव राहतील जमिनीमध्ये, पीक चांगलं राहील.
हा
हे जोमदार पीक आपल्याला पाहायला मिळतंय.
हो हा, आता याला किती फुटवे आहे भाऊसाहेब, तुम्हीच मोजा.
मो- मोजा बरं फुटवे सर, हे मोजा खालून फुटवे किती झाले त्याला पहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आहेत.
अकरा फुटवे, अकरा फुटवे झालेले साधारणतः प्रत्येक अं, याला बघू शकतो आपण. बरोबर ना?
एवढे फुटवे कधी भेटतच नाही, कधी नाही.
कधी भेट ते आपल्या वय
जास्तीत जास्त दोन तीन चार, एवढा मोठा जर दोनशे ग्रामचा कांदा जर असेल तर तुम्हाला दोन चार फुटवे भेटते, त्याच्यावरही भेटत नाही.
नाही भेट.
पण याला अकरा फुटवे फुटलेले आहेत, काही हातानं तर लावलेलं नाही आहे,
<laughs> नैसर्गिकच फुटवे ते.
नैसर्गिक फुटवे आहेत.
बरोबर. तर साधारणतः एकरी खर्च किती झालाय तुमचा
खर्च तर काही लय नाही झाला त्या हिशोबानं.
तरी?
मायवाला एक लाख रुपये खर्च झालेला आहे चार एकर.
चार एकरला बियाणे धरून?
बियाणे धरून.
नाही नाही, बियाणं वेगळं आहे, दीड लाखाचं बियाणं आहे माय.
मग हा हा. आणि खत केवढ्याचे?
खत आहे एक लाख पाच हजाराचं खत झालं.
चार एकरला अं, आतापर्यंत पूर्ण फवारण्या आणि औषधं वगैरे?
हा, नाही,
नाही, फक्त खत एक लाख पाच हजाराचं खत बेसल डोस टाकलेला आहे आपण.
बेसल डोस आपला पूर्णपणे वैदिकचा.
आणि सोळा हजाराचा नंतर जे औषध आणलं होतं ते. हा
हा, पूर्ण.
अच्छा.
एक लाख वीस हजार, एकवीस हजार रुपये.
हा,
हम्म, पूर्ण.
साधारणतः किती? तीस हजार रुपये एकर
एक रीती असा.
बेसल डोस आणि त्याचा.
हा
पण मग पीक एकदम निरोगी, माती भुसभुशीत, सगळं एकदम चांगलं आहे.
हा हा, बरं, हे जे मी खत टाकलं या कांद्याच्यासाठी नाही टाकलं हे खत.
बरोबर. हम्म.
हा,
हे मातीसाठी टाकलं.
समोरच्या भविष्यासाठी टाकलं की जे मला समोरचं पीक जे घ्यायचं आहे त्याच्यासाठी म्हणून हे इतके रुपये याले खर्च केले.
बरं. हा हा. पूर्वतयारी केली.
हा, नाही तर मी रासायनिक जरी टाकलं असतं तर मी इतके रुपये रासायनिकले लावले नसते.
हा. बरोबर.
याले जे पंचवीस हजार तीस हजार रुपये जे लावले मी, हे या कांद्याच्यासाठी म्हणून लावले नाही.
हम्म हम्म. बरोबर.
जे आजपर्यंत आपण केमिकल वापरलं त्याले बंद करायचं आहे.
हम्म हम्म. म्हणून हे पोषण.
हा, म्हणून तोपर्यंत जमीन चांगली करायची आहे.
बरोबर. एकदा जमीन चांगली झाली की सगळे पिकं चांगले होणार आहे.
हा,
कारण ह्या जमिनीत तुम्ही भरपूर पिकं घेतलेले, कोबी, फ्लावर वगैरे, बरोबर, त्यांचं उत्पन्न काढलेलं आहे.
मुबलक मुबलक. हो
म्हणजे मातीचं एकंदरीत शोषणच झालेलं आहे केमिकल वापरून.
हो
तर ती भरून काढण्यासाठी तुम्ही एवढं सगळं खर्च केलेला आहे.
हा,
म्हणजे तुम्ही एक खरा शेतकरी, खरा कास्तकार जो आहे तो त्याच्या मातीची काळजी घेत आहे, हे त्याच्यातून दिसतंय आपल्याला.
या पिकासाठी मी हे केलं नाही, मी कोणाला विचारलं नाही, फक्त मोबाईल पाहत राहिलो तीन वर्षापासून.
हा हा. तीन वर्षापासून युट्यूब व्हिडिओ पाहता तुम्ही.
तीन वर्षापासून
काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांचा अनुभव वगैरे?
शेतकऱ्याचे अनुभव चांगले भेटले म्हणूनच मी कोणाच्या प्लॉटवर आतापर्यंत गेलो नाही.
बरोबर. पूर्णपणे ती माहिती व्हिडिओ पाहूनच तुम्ही केली, वापरलंय हे तंत्रज्ञान.
धंदा तेवढाच आहे, म्हणजे दुसरं काहीच नाही आहे.
बरोबर.
हा, चार्जिंग उतरली की लावला चार्जिंगला, की काही बातम्या पाहिल्या की हे सिटी कुठे सापडते.
हा. वैदिकचे व्हिडिओ कुठे आहे, राम सर आज कुठे गेले, कुठल्या प्लॉटला माहिती देत आहे, तेवढंच पाहिजे.
हा. हा. हो,
बरोबर. खूप आनंदी शेती आहे, तुमच्या चेहऱ्यावरून खूप आनंद दिसतोय, एकदम समाधानी दिसताय तुम्ही.
नाही नाही, परमेश्वर देते ना.
बरोबर. आपण जर चांगलं केलं
आनंदात नाही राहत तर आनंद भेटल, आनंदात नाही राहिले तर आनंद भेटत नाही.
खरंय. काय वाटतं तुम्हाला शेतकऱ्यांचं आज जे दुःख आहे त्यांचं कारण काय वाटतं तुम्हाला?
मी बर्बाद झालो या शेतीत नाही. आज तिसऱ्या वर्षाला मी याच्यातनी कारलानी जोडका लावला होता,
बरोबर.
चार लाख रुपये खर्च झाला होता,
चार लाख रुपये.
चार लाख रुपये,
बापरे. कारले आणि दोडकी पिकासाठी.
आणि चारशे रुपयाचे कारले नाही
अरे बाप. रासायनिक मध्ये.
रासायनिकमध्ये. जे व्हायरस आला खतम, कारलाही खतम, दोडकाही खतम.
हम्म.
प्लॉटच कंट्रोल झाला नाही.
म्हणजे पूर्ण.
नाही झालाच नाही. बरेच फवारणी घेतली त्यांनी, उन्हाळ्याचा प्लॉट होता.
हम्म.
भरपूर फवारे घेतले.
हम्म, तरी जमलं नव्हतं.
आता तुम्ही फवारणीचं बोलताय, मग आता तुम्ही आता एक महिन्याचा झाला म्हणताय हा प्लॉट, याच्यावरती किती घेतल्या फवारण्या?
एकच.
याच्यावर एकच घेतली.
एकच झाली फवारणी.
आणि हा जर हा जर प्लॉट जर रासायनिक वरती असता तर किती घ्यावा लागले असते
काय परिस्थिती?
कमीत कमी दहा हजार रुपयाची औषध आतापर्यंत लागली असती फवारणीसाठी.
फक्त फवारणीसाठी? अरे
आणि यांनाही जमलं नाही, नाही आता मग ते औषध मारा तुम्ही.
हम्म. अच्छा.
हा हा सारखी बदलून बदलून मारावं
बरोबर.
हा, यांनाही जमलं काय मग ते मारा, त्यांनाही जमलं काय मग ते मारा.
लागतं. हम्म, हम्म. नुकसानच आहे होय.
म्हणजे रासायनिक वाल्याचं घर भरणं,
हा हा
कास्तकार जिवंत आहे का मेला आहे याचं काही देणं घेणं नाही.
बरोबर.
तुमच्याजवळ पैसे नसेल तर उधार न्या, पण न्या, खर्च व्हावा.
पण खर्च वाढवाच, <laughs> खर्च कमी करू नका.
आणि विशेष म्हणजे काय आहे, त्याच्याजवळ जे वस्तू खपत नाही की या वस्तूला आता मागणी नाही आहे, मग ते तुम्हाला देतात.
हा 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 हम्म, हम्म. अच्छा.
हा नाही हे मारा जमतेच.
हम्म. तर आता त्याच्यामुळेच आपण काय करायचं, युट्यूबवरून अभ्यास करायचा, वैदिकची शेती पूर्ण पाहायची आणि त्याच्या पद्धतीने करायची शेती. जी वैदिक शेती आहे ती चांगली आहे. बरोबर ना? हा
आता आता मी विषय काढला म्हणून सांगतो, मी मागील नऊ वर्ष झाले कांद्याचं बियाणाचं घरचा प्लॉट करतो.
हा. हम्म.
अच्छा.
माझ्याकडे जिंदाल सीडचं कांद्याचं बियाणं असतं, सेम माझ्या प्लॉट सारखं मागच्या वर्षी सारखं प्लॉट दिसतं, एकदम रफ.
जबरदस्त,
आणि एक त्याच्यात सर्वात विशेषता ही असते रासायनिक प्लॉटमध्ये अशी पाल पडलेली राहतात. इथं बघा हे पाल स्ट्रेट आहे.
सरळ एकदम.
आणि जे रामसर म्हणताना हे फॅक्टरी आहे, आलं लक्षात?
हा
तुम्ही जर फॅक्टरीवर लक्ष दिलं तर तुम्हाला काय होईल, प्रोडक्शन जास्त होईल, म्हणजे उत्पन्न जास्त मिळेल. पण शेतकरी काय करतो, फॅक्टरीवर लक्ष न देता तो काय करतो, गोडाऊनवर लक्ष देतो, म्हणजे डायरेक्ट फळावर लक्ष देतो.
हा.
गोडाऊनवर कोण असतो? वॉचमन असतो.
हा.
आणि फॅक्टरीवर कोण असतो? मालक असतो.
मालक असतो.
इथं आपलं आपण काय करतो, इथं फॅक्टरीवर काम करतोय, म्हणजे या झाडांच्या पानांवर आणि मुळांवर काम करतोय. म्हणजे मुळी पहा तुम्ही, एक एक बालीची मुळ आहे, बरोबर आहे. आणि पानं पहा ना किती सतेज आहे, हे बघा ना, याच्यावरचा लस्टर पहा तुम्ही.
हा.
हे जर आपण हात लावला ना, हा जो लस्टर आहे ना, या लस्टरने काय होतं, हे प्राकृतिक नैसर्गिक त्याला एक देण दिली आहे
सरळ पाणी पाणी.
हा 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 हा
निसर्गाने, त्याला स्वतःला वाचवायची. जसं आपल्याला कसं एक आपल्याला कसं केस दिले आहे, हे का बरं दिले आहे की आपल्याला प्रोटेक्शन झालं पाहिजे, तसं याला जी ही जी ही दिली आहे पांढरी, ते त्याला प्रोटेक्शन करते आणि ते आपल्या प्लॉटमध्ये जास्त दिसत आहे.
हा हा
त्याचं कारण असं आहे की आपण याला काय केलं, झाडांना झाडांचं अन्न दिलं आहे, म्हणजे वैदिक जे आपलं तंत्रज्ञान आहे, ज्या दुर्मिळ जडीबुट्या दिल्या आहे, बरोबर, त्या रामसरांनी हिमालयातून करून वैदिक काढलेलं आहे, बरोबर, ते आपण इथं झाडांना दिलं.
हा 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 हा
मग झाडांना झाडांचं अन्न दिलं म्हणून ते एवढं फुलून चालत आहे, बरोबर.
हा हा.
खूप सुंदर प्लॉट आहे सर आणि मस्त. आणि एक विशेषता अजून पाहिली सर मी, एक सारखं प्लॉट आहे पहा तुम्ही.
सारखं आहे सगळीकडे.
रासायनिक मध्ये हे येणार नाही. तुम्ही कोणतंही पीक पहा, आता बघा समोर हे मिरची आहे, ती पूर्ण शंभर टक्के रासायनिकवर आहे.
हा. हा.
इकडच्या साईडला मोठी वाटते, मधात लहान वाटते, मग पुढे अजून मोठी आहे. आहे आहे का एकसारखेपणा?
एकसारखेपणा नाही त्याच्यामध्ये, वाढ कमी जास्त.
नाही आहे.
नाही नाही.
पण आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही मला एक झाड दाखवा असा एकसारखेपणा नसलेला एकसारखा प्लॉट आहे. जसं असं कोणी मांडून मांडणा केली आहे, रचना केली आहे असं वाटतंय.
हा हा.
तर ते का बरं आपण निसर्गासोबत शेती करत आहे म्हणून.
हा हा.
एकंदरीत समाधानी आहात सगळं अयोध्या.
समाधान समाधान.
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अं, माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता, मी बी एस सी म्हणून कार्यरत आहे. माझा mobile number triple seven five zero six three four five six.
Okay, धन्यवाद.
धन्यवाद.